नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आज एक तुमच्यासाठी थोडीशी पॉझिटिव्ह न्यूज मी घेऊन आले आहे. तुम्ही म्हणत असाल की मॅडम किती दिवसापासून थर्ड टेटचा निकाल लागला नाहीये आणि पॉझिटिव्ह न्यूज कोणती? तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलंच असेल की सध्या केंद्रप्रमुख भरतीसाठी एक अधिसूचना निघालेली आहे. आता ती अधिसूचना काय मी इथं सविस्तर तुम्हाला वाचून दाखवणार नाहीये. त्यामध्ये आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे ते आपण इथे बघणार आहोत. काय आहे अधिसूचना आतापर्यंत तुम्ही वाचली असेल, नसेल वाचली तर बघा भरपूर टेलिग्राम चॅनलला, आपल्याही टेलिग्राम चॅनलला मी टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती डिटेलमध्ये बघून घ्या. तर आता सध्या महत्त्वाचा कुठला विषय आहे की मागच्या कित्येक दिवसांपासून आपल्याला एक गोष्ट माहीत होती की थर्ड टेटचा निकाल लागल्यानंतर नेमक्या जागा येतील का, कारण बरेचसे जण असे आहेत की आपल्या जवळपास सेकंड टेटची जी भरती प्रक्रिया आहे ती पूर्णत्वास गेली आहे असं मी सध्या म्हणेल. कारण आता जो सेकंड फेज झाली आहे त्यामध्ये संस्थांची जी भरती प्रक्रिया आता इंटरव्ह्यू वगैरे प्रोसेस चालू आहे आणि त्यानंतर जो आपला ज्या जी भरती प्रक्रिया आता झालेली होती म्हणजे सेकंड फेजमध्ये ज्या झेडपीच्या जागा आपल्या जो राऊंड झाला होता स्थानिक स्वराज्य संस्थांचा, तर त्याच्या कन्व्हर्टेड जागा याव्यात अशी अपेक्षा होती, परंतु ते जागा फार कमी आहेत, नगण्य आहेत आणि त्यामुळे त्या जवळपास थर्ड टेटमध्ये कन्व्हर्ट करू अशा पद्धतीने सांगितलं गेल्यामुळे दुसरी अभियोग्यता चाचणी त्यावरून होणारी भरती प्रक्रिया याला पूर्ण विराम आता लागणार आहे. त्यामुळे आता सगळ्यांना जी सगळेजण जी वाट बघत आहेत ती थर्ड टेटची, परंतु थर्ड टेट नंतर जागाच येणार नाही अशा प्रकारे मी देखील किंवा अन्य ठिकाणी तुम्हाला कळालं होतं की संच मान्यता धोरण असो किंवा शासनाने ज्या पद्धतीने भरती प्रक्रिया ज्या पद्धतीने आपली जी अभियोग्यता चाचणी खूप जलद पद्धतीने राबवली आणि त्यानंतर अशा पद्धतीचा जो संच मान्यतेचा जी आर आहे किंवा समूह शाळा करणे, शाळा बंद करणे, पाचपेक्षा किंवा दहापेक्षा कमी पटाच्या शाळा बंद करणे किंवा मग त्याचबरोबर ज्या ठिकाणी शिक्षक नाही आहेत तर तिथे मुख्याध्यापक किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे शिक्षक भरणे किंवा त्यांचा कालावधी मग वाढवणे, अशा पद्धतीचे शासनाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जे मनसुबे आहेत त्यामुळे आपल्याला असं वाटत आहे की थर्ड टेट नंतर जागा निघतील की नाही निघतील हे सगळे प्रश्न सगळ्यांच्या मनात आले आहेत. तर त्याबद्दल मी एक आज काही पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, थर्ड टेट नंतर जागा निघण्याची शक्य जागा कमी निघतील असं सांगितलं जात आहे किंवा मीही खूप वेळा तुम्हाला म्हटलं होतं की जागा कमी निघतील, तर त्यासाठी दोन गोष्टी होत्या. सगळ्यात महत्त्वाचं तर संच मान्यता धोरण होतं आणि आता त्या संच मान्यता धो धोरणाचं कसं सध्या तरी त्याला स्टे आहे आपण म्हणू, कारण कोर्टमध्ये केस चालू आहे तर त्याबद्दल आपण सध्या बोलू शकत नाही. पण जर संच मान्यता धोरण जुनं लागू झालं तर बऱ्याचपैकी इथे जागा निघण्याचे दाट शक्यता आहे. दुसरी एक गोष्ट की आता कालची केंद्रप्रमुख पदाची जी अधिसूचना आलेली आहे, तर या संदर्भामध्ये मी एक थोडक्यात सांगणार आहे की दोन हजार तेवीसला मित्रांनो केंद्रप्रमुख पदाची मोठी जाहिरात निघालेली होती आणि अगदी आपली दोन हजार चोवीस चोवीसची भरती प्रक्रिया होऊन होताना आपल्यालाही असं वाटत होतं की या भरती प्रक्रियेमध्ये ह्या सगळ्या जागा येतील, परंतु कोर्ट केस वगैरे स्टे यामुळे काय झालं की ती भरती प्रक्रिया झाली नाही आणि त्यामध्ये काही सुधारित गोष्टी किंवा काही गोष्टींमध्ये थोडाफार बदल करून काही जे पॉईंट्स आहेत त्यांचं क्लिअरिफिकेशन देऊन या प्रकारे एक पत्र निघालेलं आहे केंद्रप्रमुख पदासाठी काय अर्हता असणार आहे वगैरे या प या संदर्भामध्ये. तर प्राथमिक शिक्षक किंवा मुख्याध्यापक ज्यां ज्यांची अखंड सेवा सहा वर्ष झालेली आहे आणि जे प्रशिक्षित पदवीधर आहेत अशांना ही परीक्षा देता येणार आहे. पूर्वी काही लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, नव्यानं फॉर्म भरण्याची देखील हे संधी देण्याची शक्यता आहे किंवा देतीलच. तर ही जी पदं आहेत तर पन्नास टक्के प्रमोशनमधून आणि पन्नास टक्के हे प्राथमिक शिक्षक, मग ते पदवीधर असो की प्राथमिक शिक्षक ज्यांना सहा वर्ष अखंड सेवा झालेली आहे, यातून ही पदं भरणार आहेत. म्हणजे ही पदं भरल्यानंतर पुन्हा शिक्षकाच्या जागा या रिक्त होणार आहेत. तर ही आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह न्यूज आहे की आता केंद्रप्रमुख भरती जर झाली किंवा परीक्षा होणार असेल तर मग त्या ज्या जागा आहेत त्या आपल्याला पुढे थर्ड टेटमध्ये थर्ड टेटमध्ये जे काही आता फेजेस किती फेज होतात आपल्याला माहीत नाही, पण सुरुवातीला या जागा दाखवतील. आणखी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की येणाऱ्या दोन हजार पंचवीस येणारे शैक्षणिक वर्ष जे आहे दोन हजार पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस यामध्ये बऱ्यापैकी रिटायरमेंट आहेत आणि मागेही म्हणजे आम्ही एकंदरीत सर्व्हिसला येऊन एक वर्ष झालेलं आहे, यामध्ये आम्ही रिटायरमेंटचं प्रमाण या साईडनी म्हणजे आपल्या कोकण भागामध्ये बघितलं तेच ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये पण तुम्हाला बघायला मिळालेलं असेल की रिटायरमेंट होत आहेत. कारण त्या बॅचेस होत्या की ज्या एका एका वर्षाच्या एक म्हणजे एकोणा एकोणावीसशे नव्वद असो एक्क्याण्णव असो, त्या बॅचेस ज्या आहेत डी एड झालेल्या आणि पासआउट झालेल्या ज्यांना त्या त्या वर्षी सर्व्हिस मिळालेली आहे, तर त्यांच्या सेवेची वर्ष आता जवळपास दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत पूर्ण होत आहेत. म्हणजे अगदी एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी या ह्या सालापासून बऱ्यापैकी लोक मोठ्या मोठ्या संख्येने शिक्षक म्हणून जॉईन झाले होते. आता त्या मोठ्या मोठ्या बॅचेस ज्या आहेत ना मित्रांनो त्या रिटायरमेंटला आलेल्या आहेत आणि तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीसमध्ये मोठ्या प्र प्रमाणामध्ये रिटायरमेंट दिसणार आहेत. परंतु याचा फायदा आपल्याला तेव्हाच होईल जेव्हा समूह शाळा म्हणजे क्लस्टर शाळा, एक शाळा एक गाव एक शाळा किंवा शाळा जोडणी ज्या पद्धतीने ते करत आहेत या गोष्टी झाल्या नाही आणि संच मान्यता धोरण जर आपलं जुनंच राबवलं गेलं तर तीस हजारांपेक्षाही मोठा आकडा पुढच्या भरती प्रक्रियेमधून भरायला हरकत नाहीये. कारण तुम्ही आता म्हणसाल मॅडम मागच्या वेळी पण साठ हजार सांगितले, तीस हजारही भरले गेले नाही. कसं आहे की शासनाच्या तोंडून किंवा आपल्या मागणीतून जेवढा मोठा आकडा समोर जाईल त्याच्या फिफ्टी पर्सेंट किंवा त्याच्या सिक्स्टी पर्सेंट तरी भरती प्रक्रिया होते. आणि मागचा अनुभव आहे तुम्हाला की साठ हजार सांगितल्यानंतर तीसवर आले, परंतु वीस हजारांपेक्षा जास्त अगदी खाजगी संस्थांचे धरून जर आपण विचार केला तर वीस हजारांपेक्षा जास्त भरती झालेली आहे. तर पुढचाही म्हणजे केंद्रप्रमुख भरती होती होत आहे ही पॉझिटिव्हच न्यूज आहे. कारण आता एक एक दोन दोन मार्कांनी ज्यांचं सिलेक्शन राहिलंय त्यांना मी जे बोलत आहे त्या गोष्टीचं गोष्टीचं गांभीर्य कळालं असेल की ह्या ज्या जागा येणं, या ज्या जागा निघणं किंवा याची परीक्षा होणं आणि पदोन्नती पदोन्नती आता झालेलीच आहे. मागेच आता पदोन्नती आपल्या केंद्रप्रमुख पदासाठी झाली आहे, काही ठिकाणी राहिली असेल तर तेही होईल आणि आता परीक्षा, अशा पद्धतीने त्या पूर्ण जागा आपल्या थर्ड टेटमध्ये येणार आहे. या काही कन्व्हर्जन राऊंडमध्ये राहिलेल्या जागा या थर्ड टेटमध्ये येणार आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे ज्या रिटायरमेंट्स होत आहेत त्या जागा येणार आहे. आणि जर शासनाची ही क्लस्टर शाळा किंवा समूह शाळा योजना जर गावकरी असो किंवा त्या त्या लेवलला समजा शा शाळा शाळा व्यवस्थापन किंवा शाळेतील शिक्षक यांनी शाळा जोड या गोष्टीसाठी जर विरोध केला तर त्या जागा, अशा पद्धतीने बऱ्याचशा जागा थर्ड टेटला येऊ शकतात. तर ही आपल्यासाठी पॉझिटिव्ह न्यूज आहे. आणि जे शिक्षक आहेत, समजा जे शिक्षक आहेत जे केंद्रप्रमुख पदासाठी इच्छुक आहेत तर त्यांच्यासाठी एक ही चांगली संधी आहे की अखंडित तुमची सहा वर्ष सेवा झालेली असेल, तुम्ही आता आपले सगळे शिक्षक पदवीधर आहेत तर प्रशिक्षित पदवीधर असाल तर तुम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये फॉर्म भरता येणार आहे आणि तुम्हाला इथे संधी मिळणार आहे. फक्त आपल्याला या भरती प्रक्रियेमध्ये आपल्याच जिल्ह्यातून अर्ज करावा लागणार आहे. परीक्षा तर नेहमीप्रमाणे I B P S घेणार आहे आणि ज्या पद्धतीने आपली टी ए I T शिक्षक अभियोग्यता चाचणी झाली होती अगदी तशाच पद्धतीने ही परीक्षा होणार आहे. दोनशेच गुणांची आहे. तर जे इंटरेस्टेड असेल त्यांनी जुनी जाहिरात बघू शकतात, परंतु नवीन नवीन जाहिरात पुन्हा पुन्हा येईल, कारण काही लोकांना फॉर्म भरण्याची संधी त्यावेळी मिळाली नव्हती, तर पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी वगैरे मिळेल आणि अशा प्रकारे ही भरती प्रक्रिया होते. हे तर हे आपल्या थर्ड टेटसाठी पॉझिटिव्ह आहे. आता तुम्ही म्हणसाल मॅडम रिझल्ट कधी राग लागेल किंवा रिझल्ट लागत नाही आहे, तर ॲक्च्युली मित्रांनो ही एक अशी गोष्ट आहे की रिझल्ट लावायला हवा. त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की जे ॲपियर स्टुडंट आहे त्यांचे मार्कशीट वगैरे अपलोड करण्यासाठी त्यांनी वेळ मागवला आहे आणि दोन आठवडे तरी या गोष्टीसाठी लागू शकतात. तर मी मागच्या वेळी पण म्हटलं की अशा पद्धतीने गोष्टी केल्या तर मनात शंकेची पाल चुकचुकते, कारण या लोकांचा रिझल्ट बॅकला ठेवून देखील रिझल्ट लावला जाऊ शकतो. कारण त्यांनी नॉर्मलायझेशन प्रोसेस सांगितली तर या नॉर्मलायझेशन हे आपण दिलेल्या पेपरच्या मार्कांवर होणार आहे, ना की यांच्या डी एड किंवा बी एडच्या जे ॲपियर होते त्यांच्या डी एड बी एडच्या मार्क्सवर होणार हे तर नाही आहे. तुमचं तुम्ही जे ॲपियर तुम्ही जे पेपर दिले यावर नॉर्मलाइज जो आपला I B I B P एसने घेतलेला पेपर दिला त्यावर नॉर्मलायझेशन होऊन यांचा रिझल्ट बॅक ठेवून इतरांचा रिझल्ट पब्लिश करायला हवा होता. कारण ज्या पद्धतीने रिझल्टला उशीर होतो त्या पद्धतीने काही गोंधळ इथे होतो का ही म या गोष्टी मनात येऊ शकतात, परंतु आता आपण याबद्दल स्पष्ट बोलू शकत नाही. परंतु बघूयात आता लवकरच दोन आठवडे त्यांनी सांगितले तर मग हा महिना तर उलटेल, कदाचित ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये वगैरे आपल्यासमोर रिझल्ट येऊ शकतो. बघूयात आता पुढे कशा कशा गोष्टी होतात. आणि ही जी भरती प्रक्रिया आहे आहे मित्रांनो, तर एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या च्या संच मान्यतेनुसार होणार आहे. तर एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला संच मान्यता झाल्यानंतर ज्या जो जागांचा आकडा बाहेर पडेल त्यानुसार आपल्याला जागांचा अंदाज चांगल्या प्रकारे काढता येईल की किती जागांची भरती प्रक्रिया होऊ शकते. तर बघूया आता कशा कशा पद्धतीने होत होईल या गोष्टी होतील, कारण आता केंद्रप्रमुख पदाची भरती देखील ते या नेमकी केव्हा करतात, कारण त्या जागा तशा त्यामध्ये दाखवतात का, या सगळ्या गोष्टी बघणंही तेवढं गरजेचं म्हणजे महत्त्वाचं आहे. परंतु कसं आहे, शिक्षक भरती परीक्षा झाल्यानंतर फेजेस होतात आणि या प्र भरतीमध्ये काही गोष्टींमध्ये बदल होऊ शकतात. त्या बदलांबद्दल आपण एक थोडक्यात नेक्स्ट व्हिडिओ वगैरे बनवूया की काय काय बदल होऊ शकतात, काय काय बदल होणं अपेक्षित आहे. तर या संदर्भामध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूया. हा व्हिडिओ बराच मोठा झाला, परंतु यातून एक पॉझिटिव्ह गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बऱ्याच जणांनी तुम्हाला ती अधिसूचना वगैरे एक्सप्लेन केली, त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा होता, मी तेवढा तुम्हाला सांगितला की पन्नास पन्नास टक्के ज्या जागा आहेत त्या पन्नास टक्के ज्या आहेत पदोन्नतीने होणार आहे आणि पन्नास टक्केवर परीक्षा होणार आहे. परीक्षा कोण देऊ शकतं? ज्यांच्या सहा वर्ष अखंडित सेवा झाली आहे, प्रशिक्षित प्रशिक्षित पदवीधर आहेत, तर तेही परीक्षा देऊ शकतात. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अपडेट आहे आणि एक थोडीशी गुड न्यूजच म्हणावी लागेल, जेणेकरून आपल्या थर्ड टेटला जागा येतील हे इथून दिसत आहे. तर हीच महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. अशाच अपडेटसाठी तुम्ही अजूनही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.